मला पण मुक्या प्राण्यांची सेवा करण्यासाठी मिळेल प्रेरणा, ह्यासाठी बनवलाय मी ब्लॉग.
कजरीला झालते चार पिल्लं, चार पिल्लामधून वाचले हे तीन पिल्लं, दोन पिल्लं नेले पाळायला बा दुसऱ्यांनी, तर राहायला मग बबलू बबलूला पाळत आहे आपली अनन्या मम्मी बनून त्याची. आणि इकडे दोन मांजरी आहेत आणि दोन मांजरीचे हे पिल्लं बघा किती छान पर दूध पित आहे सगळे मिळून. अशी सेवा आमच्याकडं केली जाते. मुक्या प्राण्यांची कधी सेवा करा. आणि इथं बघा आपली चिंकी बसली शिडीवर म मच्छीवाल्यांची वाट बघत. आणि इकडे आपली अनन्या बबलूला दत्तक घेतलंय, तर बबलू कसा तिच्याजवळ बसलेला आहे. आणि ही चिंकी बघा थोडीशी आपल्या बहिणीला बघून थोडीशी का जळत आहे. तिला वाटतं काय लोकांच्या पोरांना एवढा जीव लावते खाली फुकट, असं तिला वाटतं. पण त्या तिला हे नाही माहिती की जन्म दिल्यावरच आई नाही बनत, जन्म न देता पण आई बनू शकते. तर बघा इथं मी शिवली आहे छोटीशी गादी आणि त्याच्यावर मस्त आपला बबलू बसलेला आहे छानपैकी. त्याला खूप चांगलं वाटत आहे. आता तो मस्त ॲडजस्ट झालेला आहे घरामध्ये आणि त्याची आई कजरी त्याला जवळ घेत नाही. आणि इकडे मी बा मार्केटला चालले होते, तर इथं मला रस्त्यामध्ये रोडचे मांजरं भेटत होते, तर त्यांना मी थोडं थोडं कॅट फूड देत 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 चालली होते. तर इथं हा मला माऊ भेटला आणि मग दुसरा माऊ भेटला आणि तो पण खूप भुकेला होता आणि खूप आवडीने खात होता. तर असं तुम्ही पण देत जावा, तुम्हाला खूप बरं वाटेल. आणि इकडे आपली अनन्या माऊ मदर आपल्या बबलूला जवळ घेऊन झोपली होती आणि बबलू उठून गेला. नंतर मग मी आणला होता बाजारातून कॅट फूड माझ्या माऊंसाठी. तर माझी माऊ माझ्या इथं वाट बघत होते आणि मला म्हणत होते, लवकर लवकर आम्हाला दे ना गं कॅट फूड खायला, आम्हाला लय भूक लागली आहे. मग जेवण बनेपर्यंत माझ्या माऊंनी कॅट फूड खाल्ला. नंतर जेवण झाल्यावर मग थोडंसं त्यांनी अजून खाल्लं थोडंफार. आणि इकडं बंड्या बघत होता अनन्याची वाट बाहेर. आणि मग काय सकाळ झाली, सकाळी मग माऊंला दूध दिलं मोठ्या याच्यामध्ये आणि कजरी दूध पित होती आणि अनन्या तिला बघून म्हणत होती, अगं तू थोडं थोडं दूध पी, माझ्या बहिणीला ठेव. आणि लांबूनच बबलू त्यांचं दोघींचा प्रकार बघत होता. बबलू तर तिथं दूध नाही पिला, पण घरात आल्यावर त्यानं मस्त दूध पिऊन घेतलं. आणि इकडं चिंकीसाठी दूध ठेवायला लावलं होतं आणि मग काय मस्त दूध पिऊन तिघं पण मस्त झोपून गेले. इकडे पाहू शकताय ब अनन्या आणि बबलू आणि चिंकी तिघं बी झोपले दूध पिऊन छानपैकी. नंतर उठून थोडंफार खाल्लं, मस्ती केली छानपैकी. आणि इकडे बघा आपला चंकी.
अरे बापरे, काय पाण्यामध्ये, आमच्या प्यायच्या पाण्यामध्ये हे काय आलंय नवीन?
अरे यार, आता मला हे करायचं.
अरे बापरे, काहीतरी हाय बाबा, मी बाहेर तरी काढून टाकतो, नाही तर माझ्या पोरींना उगीच त्रास.
पप्पा पप्पा थांबा थांबा, मी बघते काय आहे. अरे बापरे, खरंच की हे तर काहीतरीच आहे. आपण ह्याच्यामध्ये पाणी पितो ना पप्पा.
बघा ना पप्पा, काय आहे हे, तुम्हीच बघा पप्पा.
हो ग अनन्या, मीच बघतो, तू जा बरं माग. अरे बापरे, काहीतरी कपड्यासारखं दिसतंय, पण हे पाण्यात काय करतंय? आता आपण पाणी कसं प्यायचं? अरे बापरे.
तर ही मी छोटीशी मिनी केली आहे कॉमेडी. आवडलं तर नक्कीच लाईक करा.